Ganpati Bappa Morya, Mangalmurti मोरयाचा जयघोष, सनई चौघड्याचे मंगलमय सूर, पारंपरिक पोशाखातील उत्साही कार्यकर्ते आणि पुण्यातील सर्व भाविक आज आपल्या या दगडूशेठ गणपतीला आगमन मिरवणुकीला स्वागतासाठी सगळे आलेले आहेत आणि संपूर्ण सगळे जे तरुण आहेत ते देखील आता या मिरवणुकीमध्ये आगमन मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहेत आणि पुण्याच्या वैभवशाली या गणपती सुरुवात झालेली आहे. खरं तर संस्कृतीची साक्ष असणारा गणेश उत्सव आता सुरुवात झालेली आहे. दहा दिवस गणेश उत्सवाची पुण्यामध्ये धामधूम पाहायला मिळते आहे. ते सर्व देखील आता हे आलेले आहेत. मंडळाचे काही माजी पदाधिकारी आहेत ते देखील आपल्या समोर आहेत. अक्षयजी, कशा प्रकारे उत्सव असणार आहे आणि आगमन मिरवणूक आहे, कसा आनंद आहे काय?
मी सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आगमन मिरवणूक दगडूशेठ बाप्पाची निघालेली आहे आणि अत्यंत आपण बघताय की मंगलमय वातावरणात गणपती बाप्पाची ही मिरवणूक निघालेली आहे आणि पुढचे दहा दिवस हा पुणेकरांना, देशाला आनंद देणारे असणार आहे.
खरं तर पुणेकरांचा आगळं असं श्रद्धास्थान हे दगडूशेठ गणपती आहे आणि दगडूशेठमुळे पुण्याची आगळी वेगळी ओळख आहे आणि याच बाप्पांची आता आगमन मिरवणूक ही आता निघालेली आहे आणि आता हा दहा दिवस उत्सव पुण्यामध्ये जोरदार साजरा केला जाणार आहे.
बाप्पाची आगमन मिरवणूक नुकतीच सुरू झालेली आहे आणि अतिशय आनंदाचं, उत्साहाचं वातावरण समस्त गणेश भक्तांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये पसरलेले आहे. आणि या गणपती बाप्पांचे असंख्य भक्त आहेत, ते श्रद्धेने बाप्पांना काही दान देत असतात. यावर्षी बाप्पांचं जे शिंगाभूषण आहे त्याच्यावर हिऱ्याचा अलंकार हा नामस्वरूपामध्ये अर्पण करण्यात आलेला आहे. सहासष्ट कॅरेटचे हे हिरे आणि अडुसष्ट हिरे त्याला लावण्यात आलेले आहेत. या गणपती बाप्पांचं प्राण प्रतिष्ठापना अकरा वाजून अकरा मिनिटांनी श्री ज्ञानराज महाराज माणिक प्रभू यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे आणि बरोबर बारा वाजता बाप्पांचं दर्शन हे भक्तांना खुलं होणार आहे. आपण कृपया दर्शनाचा लाभ घ्या.